या चित्रपटाबद्दल जाणून घेण्याआधी मला सांगा, तुमच्या तिघांचं ना आपला कॅमेरा रोल व्हायच्या आधी एक मस्त बॉन्ड मला बघायला मिळाला, मस्त मैत्री मला बघायला मिळाली. पडद्यामागे काय आहात तुम्ही? किती जिगरी, किती खास मित्र आहात?
पूर्वी जेव्हा साधा होता ना, साधा भरत गणेशपुरे असा घरी यायचा, बसायचा, बोलायचा.
हं.
आता फोन केला ना, गणेश भेटेन मी तुला, तिकडे यावं लागेल तुला, असं जरा सेट यावं लागेल, सेट आल्यानंतर थांबायला लागेल थोडा वेळ, मग असं.
<laughs> सेटवर यावं लागेल.
हे ईश्वरा, तू बघतो आहेस हे काय चालू आहे ते.
तर तो गावाकडनं आल्यावर त्याची टेस्ट वेगळी आहे ना, त्याचा रासवटपणा आहे ना, तो आम्हाला झेलायला लागतो.
हां.
एवढे शहरातल्या लोकांना नाही तो ऐकत आता.
गणेश सर, काय हे आरोप खोट खोडून काढाल का तुम्ही?
नाही नाही, असं काही नाही, छान छान आहे म्हणजे. आणि पण म्हणजे <clears throat> फार रेअरली मला वाटतं की सयाजी आणि मी आम्ही काल मला प्रश्न विचारला होता की तुमची आणि सयाजीची पहिली भेट कुठे झाली होती.
हां.
तर मी आणि सयाजी भेटलो होतो आम्ही ॲक्टिंग वर्कशॉप चालायचं जयदेव हट्टंगडीचं, छबिलदासला आविष्कारचं, आणि खूप प्रचंड पॉप्युलर होतं. आणि आम्ही सगळे होतो आणि तिकडे सीताराम नावाचा एक माणूस आपला बॅकस्टेजवाला, तो एक प पांढरा असं आपलं पायजमा आणि सदरा घालून टोपी घालून फिरायचा. तर आमचा आणि आणि इंटरव्ह्यू व्हायचे तिकडे प्रॉपर जयदेव सर,
म्हणजे नॅशनल ड्रामाच आमच्यासाठी तो.
हां ते इंटरव्ह्यू घ्यायचे आणि मगच तुमचं सिलेक्शन व्हायचं, नाही तर ते वर्कशॉपला एंट्री मिळायची नाही. तर तो एक सीताराम इकडनं तिकडे फिरायचा, त्यालाही आम्ही आदराने बघायचो असं की त्याने बघावं आमच्याकडे. आणि तिकडे अजून एक सीताराम लिटरली पायजमा सदरा आणि टोपी घालून, मला वाटलं आपण सीतारामचा मुलगा मुलगा दिसतोय.
नुकतंच लग्न झालं होतं आणि लग्नात मला तो पाहिजे हळदीला असतो ना, तेव्हा तेवढीच कपडे होते ना.
हां. हम्म. हम्म.
तर ती आमची पहिली, म्हटलं हा कोणतरी डबेवाला वगैरे असणार आलाय.
आई शपथ.
पण नंतर मग आणि I am so proud of him आज तेव्हाचा सयाजी आणि त्याने जी एकंदरीतच जी ग्रोथ झाली त्याची फारच म्हणजे हॅट्स ऑफ टीम.
येस, आणि ऍक्टिंगमध्ये सुद्धा आणि सोशल कॉजमध्ये सुद्धा.
नाही नाही तेव्हा तेव्हा हट्टाने काय सांगितलं की उद्या एक्सरसाइज आहेत, तर तुम्ही ते ट्राउझर्स वगैरे काय ते व्यायामाचे कपडे कुठले म्हणतात त्याला, काय म्हणतात, ट्रॅक पॅन्ट वगैरे घालून या.
येस. हां. ट्रॅक पॅन्ट. हां.
आम्ही पहिल्यांदाच ऐकलं ट्रॅक पॅन्ट वगैरे, पण म्हटलं व्यायामाला पायजमा सदरा मस्त ना, तर सगळेच हसत होते माझ्याकडे बघून.
हां.
आणि तेव्हा आमच्या वर्कशॉपला तुला माहिती आहे अश्विनी भावे होती, ती पण एकच दिवस आली आणि आम्ही असं अश्विनी, कारण तिचं तेव्हा गगनभेदी नावाचं नाटक
हा अश्विनी भावे नाटक होतं. ती एकदा आली, मला आठवतं अश्विनी भावेचं माझं इनहिबिशन्स, म्हणजे एकमेकाला बघून घ्यायचं पण डोळे बंद करायचे आणि तुमचा पार्टनर तुम्ही निवडायचा.
ओ.
तर माहिती आहे ना अश्विनीला हा कानातलं डोल असं आहे असं करून मी ओळखलो तो, पण ती लगेच पुढे गेली आणि स्टार झाली.
ती लगेच
हा नाही पण ती पण चुना
म्हणजे सांगायचा उद्देश काय, यांनी ह्यांनी डुल पकडली तर मुली स्टार होतात.
नाही नाही पण तेव्हा ती <laughs> नाही नाही पण ती चुनाभट्टीला राहायची, मी चुनाभट्टीला राहायचो.
सर. हां.
मी बस स्टॉपला उभं राहिलो होतो आणि एकदा ती कारमधनं आली, कार पुढे गेली आणि परत मागे आली. तर अश्विनी मला म्हणली काय रे तिकडे घरी चल, चल बस ना बस. मग अश्विनी मला गाडीतनं घेऊन गेले ते, ते पण मला आठवतं.
वा. तुम्ही कधी, हां, तेव्हापासून.
पण आमची तेव्हापासून आमची ओळख.
भारत सर, तुमची कधीपासून ओळख आहे?
नाही, आमची आता मी मुंबईत आल्यापासून ओळख आहे जास्त. आणि मी आम्ही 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 खूप घा आम्ही खूप घाबरत होतो, यांच्यासमोर जात नव्हतो कधी, म्हणजे आताही
आम्हीच ओळख करून घेतली त्याची, त्यांनी आम्हाला ओळखलंच नाही, आम्हीच ओळख करून घेतली.
मी आज पहिली गिराईक आहे का तुमची?
घाबरतो. नाही नाही नाही, खरंच नाही.
मला असं का वाटायला लागलंय की मीच आहे आज पहिली?
आलं मी आलो तेव्हा सयाजी सर आणि हे सगळं हे सगळं सिनियर लोक, आणि मी काय जा आता जास्त नाही इंटरेस्ट. दोन हजार तीनपासून दोनपासून काम काम करायला लागलो. मुंबईत होतो सत्त्याण्णव सालापासून, पण तसं काही काम असं काही काम करायचा खास योग नाही आला. पण आपण म्हणतो ना किंवा काही लोकांचा आदर्श घेऊन येतो ना आपण, sayaji shinde गावाकडून आले, गावाकडनं आले आणि असं त्यांनी इथं केलं, तर तसे एक आदर्श म्हणून आम्ही त्यांच्याकडे पहिल्यापासूनच पाहत होतो.
खूप मस्त.
हे तुझे आदर्श शिंदे हे आहेत.
नाही,
<laughs> आता ह्यात काय बरोबर आहे, आहे का नाही? मी काय बोलतो म्हणजे हसण्यावरही गोष्टी नाही तुला
आदर्श अरे हे काय नाही म्हणलं का कधी? नाही नाही म्हणलं नाही नाही. आम्ही एक आम्ही एक हिंदी चित्रपट केला होता मध्यंतरी, त्याच्यामुळे आम्ही जरा जास्त जवळ आलो होतो, कारण आम्हाला फार काम नव्हतं त्या चित्रपटात आणि नुसतं बसत होतो आम्ही.
वा. हा. वा. हम्म. सव्वीस नोव्हेंबर या चित्रपटाच्या सेटवर ही मैत्री अशीच होती का?
अशीच म्हणजे प्रचंड अशीच होती.
का?
आता यांचं काहीतरी ना, माझं इथंच झालं शूटिंग, फक्त त्या डायरेक्टरने फार मोठा रोल दिला नाही मला, पण तेवढाच काय माहीत आता, तरी तर मी मानधन वगैरे फार कमी सांगितलं होतं, त्याच्यामुळे पण का नाही दिला काय माहिती.
नाही, पण तुझंच काम लक्षात राहतं हे लक्षात आहे का तुझ्या अख्ख्या पिक्चर?
हो काय?
मग आमच्यापेक्षा तुझा भाव खातो आता ॲक्टिंग क्वालिटीवर.
तर मग काय आम्ही एक हो हो
कारण त्याची ट्रायल नंतर सगळे बोलले होते, सगळे आम्ही सगळे होतो, कसं वाटलं ते गणेशपुरी कुठे, गणेशपुरी गणेशपुरी कुठे, हा इतका अपमानास्पद होतं ते.
हो नाही, ते पद्धतच आहे आपल्या इकडे. हे पद्धत जो नसला त्याच्याबद्दलच विचारतात.
वा. पण नाव खूप मस्त आहे या चित्रपटाचं, सव्वीस नोव्हेंबर. खरं तर ती तारीख आहे ना, ती मुंबईतल्या मी म्हणेन किंवा महाराष्ट्रात प्रत्येकाच्या लक्षात आहे सव्वीस नोव्हेंबर ही तारीख.
हां हां
सव्वीस नोव्हेंबर हा चित्रपट नेमका काय सयाजी सर?
नाही, सव्वीस नोव्हेंबर मा बहुतेक महाराष्ट्राला माहिती आहे की त्या दिवशी अटॅक झाला म्हणून सव आला, पण सव्वीस नोव्हेंबर हा
हो, दहशतवादी हल्ला झाला होता मुंबईत.
मेन म्हणजे दुसरं
सं संविधान
संविधान
संविधान दिन, येस,
दिवस आहे.
दिवस आहे,
लिहिलं गेलं त्या दिवशी.
हो, संविधान लिहिलं गेलं.
ह्याच्याबद्दल लोकांचा काय गैरसमज. तर आमच्या डायरेक्टर आणि प्रोड्युसरनी अतिशय गांभीर्यानं ह्या गोष्टीला महत्त्व दिलं आणि मग प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसानं, बारा कोटी तेरा कोटी माणसांना माहीत पाहिजे की संविधान काय आहे. म्हणजे लहानपणापासून संविधान शिकवलं पाहिजे, म्हणजे तुमचे अधिकार, तुमचं जगणं, तुमच्या जगण्याचा भाग ह्याविषयी विचार करायला पाहिजे. आणि शासनानं पण ॲक्च्युली लहानपणापासून संविधान कसं शिकवता येईल, संविधान गाण्यात असावं, ओव्यात असावं. मला मिलिटरीला माणूस भेटला होता कुठेतरी शिलाँगला कुठेतरी चालला होता, तर तो म्हणतो संविधान माझं पाठ आहे. तर त्यानं ओवी फॉर्ममध्ये केलं आहे पाठ.
पाठ आहे.
अरे वा,
म्हणलं मी त्याचे प्रयोग करतो.
तर मला ते इतकं भारी वाटलं. मला अजून आठवतोय तो गडबडीत होतो आम्ही एअरपोर्टला आणि त्या गडबडीत सांगतो की माझं नाही आहे वगैरे वगैरे. त्याने मला पाठवून पण दिलं होतं. पण खरंच संविधान ही गोष्ट आणि ह्या विषयावर पिक्चर निघणं ही फार मोठी गोष्ट
नाही नाही, चांगली गोष्ट आहे. माया माझ्या पाहण्यात पण किंवा ओळखीत पण एक मुलगी आहे. आता ती मला वाटते की पंधरा सोळा वर्षाची झाली असेल. मला जेव्हा ती भेटली तेव्हा तेरा वर्षाची होती आणि तिचं सगळं सं नागपूरची पोरगी आहे, तिचं सगळं संविधान पाठ होतं. मी आम्ही एका आम्ही आमिर खानबरोबर एक का काम करत होतो, तर तिला मी भेटून दिलं होतं आमिर खानला की, आणि त्यांना पण खूप कौतुक वाटलं. एकदम लहान तेरा वर्षाची पोरगी होती. पण त्याच्याबद्दल जागरूकता करणे किंवा आपल्या आईवडिलांना वाटणे की आपल्या पाल्यांना ही गोष्ट समजली पाहिजे बा, तर ती जा जास्त महत्त्वाची आहे. कारण आता बऱ्याचदा, कारण जसं ह्या ह्या चित्रपटामध्ये ते पण तेच दाखवलेलं आहे की तुमचा हक्क अधिकार नेमके काय आहे आणि तुम्ही या संविधानाच्या माध्यमातून तुमचे हक्क अधिकार तुम्ही कसे प्राप्त करू शकता, ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह ह्या चित्रपटात त्यांनी केलेला आहे.
येस. गणेश सर, तुमच्यासाठी कधी सुरुवात झाली या चित्रपटाची आणि कशी? सव्वीस नोव्हेंबर.
सचिनने मला सांगितलं होतं असा असा सिनेमा आहे वगैरे म्हणून. पण मी पण तेच म्हटलं की चांगला विषय, एकतर बोल्ड सब्जेक्ट आहे आणि आमचं क निर्माते अनिल सरांचं मला कौतुक वाटतं, निलेश सरांचं कौतुक वाटतं की त्यांनी एवढा डिफिकल्ट विषय आहे. पण मला असं वाटतं की म्हणजे वाचन सगळ्यांचंच कमी झालं आहे ह्या जनरेशनचं. मला वाटत नाही ह्या माझा मुलगा पण वाचत नाही. मी त्याला सांगतो तरी काही हे वाच ते वाच, तरी हळू आता हळूहळू त्याला इंटरेस्ट यायला लागला आहे, वाचायला कळायला लागलं आहे. त्याला त्या लोकांना ह्या जनरेशनला माहीतच नाही आहे संविधान वगैरे.
हम्म.
आणि मला वाटतं की ऑडिओ व्हिडिओ माध्यमातून जर काही एखादी गोष्ट समजवली गेली किंवा इंटरेस्टिंग करून एक पॅकेजमध्ये की गाणी पण आहेत, मारामारी पण आहे आणि संविधानामुळे तुमचे हक्क काय आहे, काय त्याचं कसं पालन झालं पाहिजे वगैरे, हे जर कळलं तर हे खूपच चांगलं आहे आणि खूप चांगला उपक्रम चांगला आहे. ॲक्च्युली अनिल जवादे साहेब त्या नागपूरमध्ये त्यांचं हेच आहे जागरूकता, संविधान जागरूकता त्यांचा उपक्रम आहे आणि म्हणून त्यांनी हा सिनेमा करायचा निर्णय घेतला आणि खूप मला वाटतं की हा पोचला पाहिजे सिनेमा आणि पोचावा अशी इच्छा आहे.
अगदी. आणि ना स्क्रिप्ट, मी अनेकांना नेहमी बोलताना ऐकलंय की स्क्रिप्टच हा किंग असतो एखाद्या भूमिकेसाठी हो बोलायला. सव्वीस नोव्हेंबरबद्दल मला ऐकायला आवडेल. स्क्रिप्ट वाचल्यानंतर एक सरेंडर पॉईंट असतो ना की मी या चित्रपटामध्ये का काम केलं पाहिजे. तुमच्या तिघांसाठी तो एक सरेंडर पॉईंट का होता की नाही आपण या स्क्रिप्टसाठी, या स्क्रिप्टवर आणि त्या भूमिकेसाठी काम केलं पाहिजे? सयाजी सर?
आहे. <clears throat> काय त्याच्यात माझी पॉलिटिशियनची भूमिका आहे आणि संविधानाचा गैरअर्थ कसा काढायचा हे पॉलिटिशियनकडून शिकायचं.
हम्म.
तर आपण त्याच्याकडं बघत असतो तर आपल्या नजरेत येत असतं की आता माईकवरती किंवा कुठे पण जाती, धर्म किंवा संविधान याच्यावर बोलणं फार अवघडचे दिवस आहेत समजा, पण एखादी गोष्ट नियमात नसलेली नियमात कशी बसवायची आणि नियमातनं कशी बाहेर काढायची हे आपण सतत बघत असतो. तर आपल्याला असं डायरेक्ट बोलता येत नाही ना, आपण कलाकृती थ्रू बोलतो ना, तर कलाकृती थ्रू संविधानाचं महत्त्व वाढवण्यासाठी जे निगेटिव्ह पॉईंट आहेत ते माझ्या थ्रू येतात आणि मग ते पॉझिटिव्ह कुठले असावेत असं ते चित्र, पण त्यामुळे समाजात ते जावं असं येतं.
सर, तुमच्यासाठी काय होता सरेंडर पॉईंट?
सरेंडर पॉईंट म्हणजे की एक चांगला विषय आहे आणि तो पोचतोय आणि कोणीतरी निर्माता नवी नवीन डायरेक्टर तर त्याला म्हणजे नवीन डिरेक्टर यायलाच पाहिजेत आणि गावखेड्यातनं काही लोकं येतात आजकाल आणि खूप छान छान एक्सपेरिमेंट करतात, तर खूप चांगली गोष्ट होती. आणि संविधान <clears throat> म्हणजे मला असं आमच्या दोघांच्या कॅरेक्टर, आम्ही दोघे त्यात निगेटिव्ह आमची साईड आहे त्यांची, हा पण निगेटिव्ह माणूस, हा आमचाच माणूस आहे ॲक्च्युली. म्हणजे आम्ही तिघं असं म्हणू की काल एक छान म्हणाल की संविधान ज्यांना कळलं त्यांनीच त्याचा फायदा घेतला आणि ज्या लोकांना संविधान कळलं नाही त्यांनी काही त्याचा उपयोग कळलंच नाही, त्यामुळे त्यांना त्याचा उपयोगच करून घेता नाही आला. तर आम्ही आम्हाला तिघांना संविधान कळलेलं आहे या सिनेमात आणि म्हणून आम्ही त्याचा बरोबर वापर करून आमच्यासाठी, म्हणजे हा मला सांगतोय, मी याला सांगतोय, असं आम्ही तिघं मिळून आपलं कसं भलं होईल, माझं घर कसं चांगलं छान होईल, असं आम्ही संविधानाचा आम्ही आमच्यासाठी फायदा करून घेतला या सिनेमात. हां,
निरर्थ लावून. Yes sir.
अच्छा अच्छा नाही नाही मुळात आता सर बोलले तसंच तोच एक मुद्दा आहे की माझ्या डोक्यात कसं माझा रोल तसं कमी आहे या चित्रपटात, पण मुळात तो रोल न बघता त्या चित्रपटाची कथा आणि त्याचं कथानक जे आहे की हा विचार जो आहे लोकांपर्यंत पोहोचणे फार गरजेचं आहे, तो आपल्या माध्यमातून पोहोचणं गरजेचं आहे. आणि आता सर बोलले तसं मी आणि आम्ही सगळी गँग, आम्ही विलन गँगचे लोक आहेत, पण विलन गँग असल्याशिवाय हिरो समोर येत नाही किंवा हिरो लोकांना दिसत नाही. तसंच त्याच्यातले लूप होल्स काय आहेत काय नाही हे नाही, तर ते विलन गँग न नस नसती तर मग ते स समोरच्या लोकांना त्याचं महत्त्व कळलेलं नसतं. त्यामुळे विलन असो किंवा हिरो असो, हा जो चित्रपट आहे याचं याचं कत याची जी स्टोरी आहे आणि याचं याची गरज जी आहे खास मुळात की लोकांपर्यंत हे किती गरजेनं पोहोचलं पाहिजे ते या चित्रपटात होतं. म्हणून मी त्यांना म्हटलं की मी हा रोल करायला तयार आहे, तर त्यांनी मला म्हणजे कास्ट केलं. आता थोडं माझे सगळे सीन जेव्हा केले तेव्हा क्लोजमध्ये करून घेतले, कारण मग हे सगळे लोक आल्यावर तेवढी हिंमत येत नाही बोलायला कॅमेरासमोर, त्यामुळे माणूस थोडासा घाबरून जाते, बाकी काही नाही.
त्याच्यामुळे
म्हणजे ती क्वालिटी त्याची एवढी भारी होती ना. आता थोडंसं काम आहे थोडंसं काम आहे म्हणतो ना, पण तो बघितल्यानंतर कळेल की काय लेवलचं काम केलं त्याने.
क्लोज करून घेतल्यामुळे वेगळं, बाकी काही नाही.
आम्हाला कसं लॉंग शॉटला लावायचं आहे, चालेल चालेल हे आर्टिस्ट क्लोज फक्त ह्याला, मोठ्या आर्टिस्टला ती ट्रीटमेंट मिळायची ना. आम्हाला काय कॉमन आर्टिस्ट असल्यावर लॉंग आहे ना रे, लॉंग शॉट, इकडं आम्ही फिरतोय कुठे हा.
मग आपण असं करतो, पण your honour.
आणि गणेश Bharat Ganeshpure म्हटलं की एकदम क्लोज, हा अँगल तो अँगल, व्हरायटी.
पण ह्या सगळ्या या सगळ्या भानगडीत आम्ही जो काही एक प्रसंग अनुभवला आहे,
हां,
मच्छी मच्छी करी.
मच्छी करी.
नाही नाही तेव्हा मला एक ॲलर्जी झाली आम्ही एखाद्या जेवणाची, आणि जेवणाची ॲलर्जी इतकी वाढली की मी जर अर्धा तास हॉस्पिटलला गेलो नसतो तर मला खूप त्रास झाला असता. आणि ते अशी सूज यायला लागली घशाला, आणि मग ताबडतोब हॉस्पिटलला गेलो आणि ओळखीचं होतं.
म्हणजे आम्ही सगळेच जण घाबरून गेलो होतो, ॲक्च्युली खरं घाबरून गेलो होतो.
हो हो, म्हणजे गप्पा मारतोय मारतोय मारतोय, इथं सुजलं जरा, इथं सुजलं जरा, इथं सुजलं.
असं अशी मजा कशी म्हणजे जेवणं बिवणं झालं आणि सर हे इथं असं असं लाल झालं लाल झालं पूर्ण लाल चेहरा एकदम.
आणि मग लगेच आम्ही ह्याचीच गाडीच काढली. माझी गाडी कुठेतरी डॉक्टर गोळ्या आणायला गेली होती, आणि माझ्या गाडीत आम्ही तिकडे गेलो. त्या हॉस्पिटलमध्ये काहीतरी भंकस डॉक्टर होता. मग माझी बायको म्हणाली नको नको ह्याच्याकडे नको, आमच्या ओळखीच्या डॉक्टरकडे गेलो. तिथपर्यंत तर मी असं बेशुद्ध व्हायला लागलो, मला ब्लर वगैरे आलं समोर, पण त्यांनी लगेच ते सगळी ट्रीटमेंट ठेवली होती.
हो, म्हणजे इच्छा इथं म्हणजे लगेच. पण त्या दिवशी एक म्हणजे खरोखर बिकट प्रसंग होता. शूटिंग इथं
लक्षात राहणारा चित्रपट आहे सर हा.
फिल्म सिटीमध्ये शूट करत होतो आम्ही सगळेजण, असं आहे.
हम्म. ओके, सो तयार झाला चित्रपट, नऊ मेला येतोय प्रेक्षकांच्या भेटीला.
हां, नऊ मेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचा सव्वीस नोव्हेंबर हा चित्रपट प्रदर्शित होतो.
येस
जवळच्या चित्रपटगृहात तुम्ही जाऊन बघा, खरोखर बघा. आणि विशेष म्हणजे फॅमिलीसोबत बघा. तुमचे जे मुलं मुली आहेत त्यांना आवर्जून घेऊन जा ह्या चित्रपट बघण्यासाठी, कारण त्यांना पण बऱ्याच गोष्टी कळणं गरजेचं आहे. जसं आता गणेश सर म्हणले की वाचन कमी झालेलं आहे, मुलांचं वाचन नाही आहे. सगळ्या घरोघरी तीच बॉम्ब आहे, आमच्या मुलं पण तेच बॉम्ब आहे, सगळ्यांची तीच. मुलांना माहीत आहे, सगळं डोक्यात माहीत आहे, पण ते लिहिता येत नाही, कारण लिखाणाची प्रॅक्टिस नाही. कारण कम आता पेपर तर तुम्हाला लिहावं लागतं आहे, बाकी सगळं कम्प्युटर एस एम एस इतके फास्ट करतात ते की आम्ही त्यावेळेस क्लास लावला होता सिक्स्टी फोर्टीचा त्या ह्याच्यात टायपिंगचा, तरी आम्हाला जमत नाही, इतकं फास्ट टायपिंग करतात पोरं आजकाल मोबाईलवरती दोन्ही हातानं. पण ते मोबाईलवर लिहून चालत नाही. तर तुमच्या मुलांना आवर्जून मात्र घेऊन जा चित्रपट.
नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला, देश कशा रस्त्यावरती चांगल्या रस्त्यावर जावा ह्याच्यासाठी काही नियम अटी, संविधान त्याला म्हणतात, ते लिहून दिले. ते आपल्याला माहीत नसणं तर आपल्या देशाला किंवा आपल्या नागरिकत्वाला महत्त्व येईल का? तर प्रत्येक फॅमिलीनं, प्रत्येक मुलानं, प्रत म्हणजे महाराष्ट्रात प्रत्येकानं हा चित्रपट बघितलाच पाहिजे. पिक्चर म्हणजे डान्स, गाणी, मस्ती, स्टोरी, फाईट बीट एवढ्यासाठीच चित्रपट नसतो ना, काही विचारांसाठी सुद्धा असतो. तर काहीतरी एक विचार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान काय असलं पाहिजे त्यासाठी सगळ्यांनी हा चित्रपट बघावा एवढी मी विनंती करतो.
गणेश सर.
प्लीज जा नऊ तारखेला, नऊ मे आत्ताच आहे, सिनेमा बघा आणि भरभरून प्रतिसाद द्या. एक चांगलं माहोल चाललं आहे आजकाल, म्हणजे आता थांबायचं नाही, गुलकंद हे चांगले सिनेमा बिझनेस करतायत. खूप आनंदाची, म्हणजे खूप बरं वाटलं की बऱ्याच दिवसांनी
हां, मराठी
प्रेक्षक जात आहेत बघून छान वाटतं.
प्रेक्षक परत
हो.
चित्रपटाला चांगले दिवस येत आहेत, सगळ्यांनी बघितलं पाहिजे आणि चांगले विषय तर नक्कीच बघितले पाहिजे.
येस,
आणि लोकांनी प्लीज यावं. मग आपण लोकांना प्लीज म्हणण्यापेक्षा लोकांची पण आता संविधानासारखी जबाबदारी आहे मराठी सिनेमा बघण्याची. म्हणजे प्रत्येक सिनेमा त्यांनी बघायलाच पाहिजे.
बरोबर आहे.
असं नाही की मी बघा पिक्चर बघा, आणि कारण खूप खर्च होतो, मराठी सिनेमा खूप खर्चिक आहे, तर लोकांनी त्याला एनकरेज केलं पाहिजे.
Yes, thank you so much. तुम्ही गप्पा मारल्या आणि खूप शुभेच्छा तुम्हाला चित्रपटासाठी आणि पुढच्या अनेक प्रोजेक्टसाठी. तुमच्या all the best.
Thank you.
Thank you, धन्यवाद.
Thank you.